वसंतराव तुम्ही आणि तुमच्या सह तुमचे सहकारी म्हणून शिवसेनेत म्हणजे आपल्या स्वगृही परतलेल्या सर्व शिवसैनिक बांधवांनी आणि दे जसं संजय राऊत म्हणाले तस आम्ही सगळेजण बघत होतो की आता लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी वसंतराव करतायत काय काय करायचं ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न असतो आणि एका गोष्टीच मला नक्कीच मी म्हणेन समाधान आहे की तुम्ही पहिले शिवसैनिक होतात मधल्या काळामध्ये मी असं अगदी काही लगेच म्हणणार नाही की तुम्ही दिशा चुकला होता पण शिवसेनेच्या बाहेर सुद्धा पक्षात काय वागणूक मिळते काय सन्मान मिळतो मिळतो का याचा अनुभव घेतला आणि अन तो अनुभव घेऊन तुम्ही आता अधिक परिपक्व होऊन स्वगृही परतलेला आहात त्याच्यामुळे आज तुमचं महत्व आणि तुमचं काम आणि तुमची जबाबदारी फार मोठी आहे साहजिकच आहे मी आतमध्ये शिवबंधन तुम्हाला आणि तुमच्या सह तुमच्या सहकार्याने बांधत असताना काही जण मला म्हणाले की आम्ही सुद्धा पहिले शिवसैनिक होतो मग आता तुम्हाला सगळ्यांना शिवसैनिक होतात नि, आणि शिवसे शिवसैनिक शिवसेना सोडल्याबद्दल शिक्षा तर झाली पाहिजे आणि ती वसंतराव पण झाली पाहिजे हो की नाही बघा आता हे सगळे म्हणतात हो शिक्षा झाली पाहिजे की नाही अरे हो की नाही तुम्हाला पण मिळणार शिक्षा आणि शिक्षा हीच आहे की पूर्वीपेक्षा कित्येक पटीने मला पुण्यामध्ये शिवसेना वाढवून पाहिजे वाढवण्याची जबाबदारी ही शिक्षा हा गमतीशीर शब्द आहे तो तसा या अर्थाने घेऊ नका पण ही जबाबदारी म्हणून घ्या कारण जरी पुण्यात तुम्ही आला असता तरी गेल्या कालच्या लोकसभा निवडणुकीने महाराष्ट्राने नाही म्हटलं तरी देशाला एक दिशा दाखवली जी लोकशाही आपली धोक्यात आणली होती संविधान धोक्यात आणलं होत त्या संविधानाचा रक्षक म्हणून शिवरायाचा महाराष्ट्र पुढे सरसावला आणि आपण जे नेहमी म्हणतो की महाराष्ट्र हा देशाला दिशा दाखवत आलेला आहे ती दिशा महाराष्ट्राने दाखवली आता ती होती ही लोकशाहीची आणि देशाच्या संविधानाच्या रक्षणाची होती होणार आहे ती गद्दारी खोकेबाजी आणि लाचारीच्या विरुद्धची लढाई होणार आहे <Santhe> महाराष्ट्राच्या चा अस्मितेच्या अस्तित्वाची लढाई होणार आहे आणि पुणे म्हटल्यानंतर पुणे क्रांतिकारक विचारवंत हे सगळ्यांचं विद्येच माहेरघर आहे त्याच्यामुळे पुणे हे उद्याच्या सत्ता बदलाचं केंद्र असलं पाहिजे आणि पहिला सत्ता बदलाचा जो काही पाया आहे किंवा खडक वाचल्यात का म्हटल्यानंतर खडक आहे तो पुण्यातून सुरुवात झाली पाहिजे आणि लवकरात लवकर कारण मी सुद्धा बरेच दिवसात पुण्यात आलेले आहे मध्ये लोकसभेच्या निमित्ताने आलो होतो तुमच्या तिथे आलो होतो खडक वाचला खडक वाचला पण आता येईन तो माझ्या शिवसैनिकांचा मेळावा झालाय शिवसैनिकांचा आणि त्यावेळेला शहरातली संपूर्ण आपले कार्यकर्ते सगळे शिवसैनिक हे एकत्र बोलवा सगळ्यांसमोर मला यायचंच आहे सगळ्यांच्या भेटीला यायच आहे पण तूर्त वसंतराव तुम्हाला आणि तुमच्या सगळ्या सहकार्याला शिवसेनेत पुन्हा सामावून घेताना मला नक्कीच आनंद होतोय आणि तुमच्या माध्यमातून शिवसेना ही आणखी कित्येक पावलं पुण्यामध्ये पुढे जाईल आणि तो जो एक काळ होता पुण्यातने एका काळी आपले शिवसेनेचे पाच आमदार होते पाच आमदार होते आपले शिवसेने तो काळ पुन्हा आणायचा मला पुन्हा पुन्हा पूर्णपणे शिवसेना आणि भगवामय करायचंय आहे आणि तो भगवा तुम्ही सगळे मिळून तिकडे फडकाल ही खात्री बाळगतो शुभेच्छा देतो जय हिंद